जिल्हा यवतमाळ, विदर्भामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर मोटर ही उघडी पडलेली आहे, पाणी नाही आहे आणि या ठिकाणी जलतारा प्रकल्प तयार करणं चालू आहे. जे सी बी दिसते बाजूला तीनशे झाडं हे जे लिंबोणीचे लावलेले आहेत, पण ती सुद्धा भिजल का नाही ही शंका त्या शेतकऱ्यांना आहे. तर जे वायसर आहेत ते म्हणतात की मी तुम्हाला नदी नसली, ओढा नसला, तलाव नसला तरी मी तुमचं पाणी पीक जमीन जी आहे ती पा पाणीदार करून देतो. त्यानुसार शेतकऱ्यांनी त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करायला बोलवलेलं आहे. गावात भरपूर आता जे शेतकरी बांधव आहेत ते जलतारा प्रकल्प करणार आहेत. वर्धा नाही यवतमाळ, वर्ध्यामध्ये आहेत, त्यानंतर यवतमाळमध्ये टाकलेले आहेत, आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये सुद्धा शेतकरी ते करणार आहेत. तुम्ही बघत असाल ही टीम जी आहे ही जलताराची टीम आणि जे सी बी सध्या तुम्हाला दिसते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून सर्वांना याबाबत माहिती होईल, कसं करायचं, काय करायचं हे होईल. आता तुम्हाला मी आत्ताच फेसबुक पेजवर लाईव्ह झालो होतो त्यावेळेस चार तीन एकोणसाठ झाले होते, आता चार चार वाजून चार मिनटं झाले आहेत. तर खड्डा किती वेळात होतो हा माझा तिथं दाखवण्याचा उद्देश होता. तर ते आता ह्या फेसबुकमध्ये चाललं नाही, पण आता सचिन भाऊ रामराम. तर जर व्हिडिओ क्लिअर येत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हा जो खड्डा आहे हा किती वेळात होतो हे तुमच्या आता लक्षात मी आणून द्यायचा प्रयत्न आहे माझा. तर तीन एकोणसाठ ला आपण जो आहे तो व्हिडिओ थांबवला होता फेसबुकवरचा, आपली शेती आपली प्रयोगशाळावरचा. ब्लर येतोय थोडासा, राम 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 राम. तरी आता बघण्याचा मी टाकण्याचा प्रयत्न करतो, त्याचं फक्त एवढंच की हा गड्डा तो चार बाय चार बाय सहाचा किती वेळात होतो हे एकदा बघून घ्या, म्हणजे खात्री पटायला पाहिजे. आता वाजले चार पाच, म्हणजे सहा मिनटं झालेली आहेत. सहा मिनटामध्ये हा जो खड्डा आहे हा खड्डा पूर्णत्वाच्या दिशेने आहे. आपण जर बघत असाल तर ही जी सर्व शेतकरी मंडळी आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी वायसर करत आहेत. तर बिचारे बगळे बी आले या ठिकाणी. बगळे सध्या यांनाही आधुनिकता आता म्हणू आपण, याला बैल बगळे म्हणते, जे काही नांगराबरोबर चालायचं आणि गा शेतामधल्या हुमणी खायचं ते काम करतात. पण आता बिचाऱ्याला नांगरही बैलाचे राहिलेले नाही, ट्रॅक्टर रात्री येऊन नांगरून जातो तर त्यांनाही खायला नाही. त्याच्यामुळे ते आता जे सी बी चालू आहे, त्याला वाटलं काहीतरी खायला आपल्याला भेटन, त्या कारणाने या ठिकाणी आलेले उन्हातानाची.
तीन चार हजार लिटर पाणी वर ते पाणी साडेतीन मिनिटात.
हे निसर्ग आहे शेवटी. आता आपण बदललो पण त्याला काय विचारायला माहिती आहे अजून. तर आता हे जे जे सी बी आहे, हे जे सी बी आता वाजले आहेत चार वाजून सहा मिनटं, म्हणजे सहा सात मिनटं आता झालेली आहे.
सात मिनटं झालेले आहेत. आता बघू आपण की पूर्ण वेळ किती लागतो. आपण जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा आणि लाईक करावा. लाईक जेवढे तुम्ही करताल तेवढे जास्त जे यूट्यूब आहे दुसऱ्या शेतकऱ्यांना रिकमेंड करत असतं, त्याच्यामुळं आपण इतर शेतकऱ्यांसाठी ते का होईना आपण लाईक नक्कीच करा. आणि या लाईव्हमध्ये एक सांगायचा प्रयत्न माझा, हे जो जो व्यक्ती दिसतात ते हे आहेत वायळ सर, त्यांचे जलताराचे व्हिडिओ आपण भरपूर पाहिले असतील. त्यांना महाराष्ट्रीयन ऑफ the year हा मानाचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर त्यांना तुम्ही वोटिंग जर केली तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. तर उन्हातानाचा आपल्यासाठी हिंडणारा व्यक्ती त्या पुरस्काराचा मानकरी ठरावा असं माझं मत आहे. फार चांगलं आणि मोठं काम पाण्यासाठी त्यांचं आहे. हॉर्न वाजवले आहेत, माती पूर्ण गड्डा झालेला आहे, आता नुसती माती राहिलेली आहे. आता चार वाजून सात मिनटं आणि पहिला एक मिनटं म्हणजे आठ मिनिटामध्ये हा पूर्ण खड्डा झालेला आहे. म्हणजे आठ मिनटं भागिले साठ मिनटं म्हणजे त्या हिशोबाने तुमचे त्या खड्डे होतील. जवळपास आठ नऊ गड्डे तुम्हाला एका तासामध्ये होतील. आणि आठ जर गड्डे झाले तर मग त्या हिशोबाने तुम्ही जे पैसे ते तुम्ही ते लावू शकता. हजार रुपयाला जर एक तास तुमच्याकडे असेल तरी दीडशे दोनशे रुपयाला एक गड्डा तुम्ही धरून घ्या. दीडशे पण नाही, एक सव्वाशे रुपयापर्यंत गड्डा एक तुम्हाला धरल्या जाईल. ए बी सी भाऊ हॅलो हॅलो हॅलो, वा वा, आज पण चहा, धन्यवाद धन्यवाद. तर आता किती मिनटं सर? फक्त आठ मिनिटामध्ये गड्डा झाला. आठ जे लाईव्ह आहे आपण.
बर बर
आता तुम्ही बघत असाल तर हा खड्डा जो आहे हा खड्डा पूर्ण झालेला आहे, मुरमाल लागलेला आहे, वरती माती तुमची तुम्हाला दिसते.
ते वरचं
आणि यामध्ये काय काय प्रोसेस होणार आहे ते तुम्हाला मी नंतर टाकतोच आहे.
खाली जाऊ देऊ नका माती. आता एक एक बकेट काढून घ्या खालचं, काळी माती गेली ते याला याला मारा अगोदर.
जिशान भाऊ हॅलो हॅलो हॅलो. तर
शेतात घ्यायचं, शेतात.
या ठिकाणी जे शेतकरी आहेत
आता इथे घेतलेत ना आपण खड्डे हे. हा, बोर कुठे आहे तुमचा? तिथे आहे ना. चोवीस घंटे चालणार दोन वर्षात. लिहून घ्या आता माझ्याकडून.
तर नक्कीच तुम्हाला सांगायचं म्हणजे आठ मिनिटामध्ये हा झालेला आहे. लाईव्ह आपल्याला भरपूर लोक पाहत आहेत सर.
बर बर बर.
हो, राम राम.
जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र हो. आज आम्ही सावर, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आमचे मित्र सुजितजी चौधरी, जे सॉफ्टवेअर हा जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत पुण्याला, त्यांनी माझे व्हिडिओ बघितले.
सूरज श्रीधर चौधरी.
म्हणजे आमची आपली शेती आपली प्रयोगशाळा Deepak जींच्या आणि त्या व्हिडिओ बघून ते एवढे प्रेरित झाले की मागच्या एक महिन्यापासून ते माझ्या संपर्कात आहेत की सर तुम्ही या, आम्हाला मार्किंग करून द्या, प्रत्यक्ष तुमच्या हातानं शोष खड्डा करा, त्याला दगडानं कसं भरायचंय. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्र की आता आपण खड्डा केला, दगडानं भरणार, पण दरवर्षी या खड्ड्याचं मेंटेनन्स कसं करायचं, याला रिचार्ज कसं करायचं, म्हणजे दर याच्यात थोडी माती जाऊन बसल पाण्यासोबत, ती परत फ्रेश कसं करायचं, याचं तंत्रज्ञान पण या सगळ्या मंडळींना आम्ही या ठिकाणी शिकवणार आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांना सांगतोय की जलतारानं आता तुम्ही पाहिलं असेल आठ मिनिटात एक शोष खड्डा केला. Deepak भाऊ पलीकडेच विहिरीचं खप्पर निघालेलं आहे काळं, तेच आता आम्ही रोडरनं याच्यामध्ये टाकून देणार आहेत. आणि हा खड्डा कशा पद्धतीनं पूर्ण तयार होतो याचं प्रात्यक्षिक मी इथल्या कास्तकारांना, इथल्या या सगळ्यांना दाखवणार आहे. आणि नंतर या जवळपास चार एकरमध्ये लिंबोणी लावलेली आहे, त्या लिंबोणीच्या दोन सऱ्यामध्ये आपण दोन शोष खड्डे टाकलेले आहेत. याचं कारण असं आहे की ज्यावेळेस फळबाग आपण करतो त्या फळबागेमध्ये जर हे पाणी सातत्यानं जमिनीमध्ये मुरलं तर जमिनीच्या भूगर्भातून एक मॉइश्चर तयार होतं, ज्याने सूक्ष्म अन्नद्रव्य जीवाणू सतत जिवंत राहतात आणि तुमच्या फळांची आणि तुमच्या झाडांची ग्रोथ ही प्रचंड चांगल्या प्रमाणामध्ये होत असते. म्हणून जलतारा फळबागेसाठी तर एक वरदान आहे. आणि मग अशा वेळेस आम्ही या जवळपास या चार साडेचार एकरच्या परिक्षेत्रामध्ये ही चढ उताराची जमीन असल्यामुळे चौदा शोष खड्ड्यांचं नियोजन केलेलं आहे. त्यातले चार खड्डे झालेले आहेत. आता एक खड्डा आम्ही भरायला सुरुवात करत आहोत आणि त्यानंतर त्याचं मेंटेनन्स कसं करायचं हे या मंडळीला शिकवणार आहोत. एकच शेतकरी मित्रांना सांगतोय, कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये आपल्या स्वतःच्या शेताला पाणीदार आपण स्वतःच करू, असा हा आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशनच्या माध्यमातून, परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं मी आणि माझे दोनशे जलतारा सेवक महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात फिरून शेतकऱ्यांना पाणीदार करण्याची मोहीम आम्ही हातात घेतलेली आहे. तुम्हाला करायचं असेल शंभर टक्के संपर्क करा, आम्ही कुठेही येऊ आणि तुम्हाला मार्किंग करून देऊ, याचं मार्गदर्शन करू. उद्देश इमानदारीचा आणि प्रामाणिकपणाचा एक आहे की तुम्ही पाणीदार व्हावा आणि तुम्ही पैशावाले शेतकरी व्हावा. आणि हे सगळं ज्ञान Deepak भाऊ आमचे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत.
नक्कीच नक्कीच.
हे सगळं श्रेय apli sheti apli prayoshala या फेसबुक पेजला सतत पाहत राहा, यूट्यूबला पाहत राहा आणि ज्याच्या माध्यमातून आज हे हे शेतकरी आहेत इथले.
धन्यवाद सर.
हा नमस्कार,
हा
नमस्कार.
मी श्रीधर चौधरी, सा मुक्काम पोस्ट सावर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
नम मोबाईल नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर माझा अठ्ठ्याऐंशी तीस चौतीस सहासष्ट एकोणपन्नास आहे. मा माझ्या मुलांनी यांचा व्हिडिओ पाहून त्यांना विचारलं होतं की तुम्ही क- या आमच्या शेतामध्ये इथे सावरला येऊ शकता का?
श्रीधरजी तुमची, हा सांगा.
त्यांनी हो म्हणून सांगितलं. आज दिनांक अठ्ठावीस अठ्ठावीस ना सत्तावीस दोन फरवरी पंचवीस रोजी ते सांगितल्याप्रमाणे आमच्या शेतात आले आणि आम्हाला इथले त्यांनी खड्डे करून कशा प्रकारे तुमचं शेत जलमय होईल हे यांचं प्रात्यक्षिक या ठिकाणी करत आहोत, आम्ही दाखवत आहोत, पाहत आहोत आणि ते खड्डे तयार केलेले आहे.
हा सत्तावीस.
माझ्या विहिरीला याच महिन्यामध्ये पाणी आटलेलं होतं, झाडं लावलेले आहे, बोरचं पाणी व्यवस्थित त्याच्यात घेऊन झाडाचं सध्याचं नियोजन केलेलं आहे.
आणि या नियोजनमुळे झाडं जिवंत आहे. याच्यानंतर यांनी आम्हाला असं सुचवलं का तुम्ही इथं जर स्वच्छ खड्डे केले असे जलतारा प्रकल्प माध्यमातून तर तुम्हाला बाराही महिने पाणी मिळेल, कुठेही जावं लागणार नाही आणि पाण्याची मुबलकता राहील, असं यांनी सुचवल्यामुळे आम्ही हे प्रकल्प या ठिकाणी यांचा साहेबांचा धन्यवाद मानतो. आणि हे इथं आले, आम्हाला हे सांगितलं आणि यांच्या अनुभवातून आम्ही आता पुढच्या वर्षीपर्यंत वाट पाहू, पावसाळा पडल्यानंतर काय इथली कंडिशन होते ते शेताची.
नक्कीच. आणि आणि त्यांना फोन पण करा तुम्ही पुढच्या वर्षी.
हे शेत आणि से फोन पण करू. आमचं शेत हे मधातच चिबडत होतं, जवळजवळ चार एकर साडेचार एकरच्या प्लॉटमध्ये दीड एकर पाण्याने चिबडून जात होतं. आता हे सोच कट्टे केल्यामुळं जलतारा जलतारा प्रकल्पा माध्यमातून हे प्रकल्प राबवल्यामुळं आता आम्हाला काय अनुभव येईल हे आम्ही यांना पुन्हा पुढच्या वर्षी फोन करून निश्चितच सांगू.
त्यांना बोलून घ्या ना, आपण हा भरून घेऊ लगेच.
नक्कीच, धन्यवाद. हो, एक मिनिट एक मिनिट सर सर त्यांना चालू द्या, आपण व्हिडिओ चालू असताना भरून घेऊ.
हा, नंतर करा, आपण हे दगडानं भरून घेऊ. हा चालू राहू दे, चालू राहू दे.
त्यांना चालू चालूच दे म्हण त्यांना.
मग तो हे करायचा का?
हां, आपली एकदा अपील करा ना आपण. मी सांगितलं पण एकदा अपील करा ना तुम्ही महाराष्ट्रीयन ऑफ the year.
हा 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 तर शेतकरी मित्र हो, मी मागच्या बारा वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये जलसंधारणाचं काम करतोय आणि जलताराच्या माध्यमातून तर आत्ता पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे की यावर्षी लोकमत वृत्तपत्र समूहानं, एक मानाचं वृत्तपत्र समूह आहे लोकमत, ते दरवर्षी महाराष्ट्रीयन ऑफ the year हा पुरस्कार देत असतात. त्याला नामांकन असतात मोठमोठ्या व्यक्तींचे ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलंय. आणि यावर्षी मला तुमच्या सेवेमुळं लोकमतनं या माझ्या कामाची दखल घेतली आणि मला कृषी क्षेत्रामधून महाराष्ट्र ऑफ the year हे अत्यंत मोठ्या पुरस्काराचं नामांकन त्यांनी दिलेलं आहे. पण याला हां यस याला तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा लागतो, तुमचं मत लागतं.
कालच दिलेलं आहे, कालचीच तारीख आहे ती पेपरला येणे.
याच्यामध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्याला ओपन करा. वोट ट्वेंटी दोन हजार पंचवीसवर क्लिक करा. वेगवेगळ्या क्षेत्रातले नॉमिनी तुम्हाला दिसत राहतील. कृषी क्षेत्रात तुम्ही गेलात की माझं नाव दिसेल पुरुषोत्तम वायाळ, त्याच्यावर क्लिक करा. परत खाली जा, मग नेम आणि ईमेल I D असे दोन ऑप्शन येतील, त्याच्यावर ते टाका. आणि एक बेरीज येईल, नऊ प्लस दोन बरोबर अकरा हा बेरीजचा क्रमांक टाकायचा, जे काही असेल ते. आणि मग त्याच्यावर कन्फर्म वोटवर क्लिक करा. आपलं मत, मला पुरस्कार मिळणं हा महत्त्वाचा नाही आहे, हा पुरस्कार आपल्यासाठीचा आहे. शेतीमध्ये आमच्यासारखा एक अवलिया माणूस काम करतोय. बघा ना, आता माझं गाव आहे जवळपास इथून साडेतीनशे किलोमीटरवर आणि इथं उन्हाचं आजचं टेम्परेचर आहे जवळपास एकोणचाळीस चाळीस. या टेम्परेचरमध्ये आम्ही या ठिकाणी येऊन आज या शेतकऱ्यांचं समाधान केलं आहे. त्यांच्या मनाला जे समाधान वाटलंय तो आमचा आशीर्वाद आहे आणि आम्हाला आणखीन प्रेरणा मिळेल, आणखीन ऊर्जा मिळेल. म्हणून मी एकच विनंती करतो की आपलं मत मला द्या आणि या पुरस्काराच्या माध्यमातून ही कौतुकाची थाप आपल्या माध्यमातून आमच्या पाठीवर पडू द्यात, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद, राम राम.
आणि हे पण आलेले आहे गुल्हाने साहेब, यांना पण करायचं आहे त्यांच्या शेतामध्ये.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही किती वेळात खड्डा झालेला आहे. आठ मिनटं फक्त या जलतारा प्रकल्प लागलेले आहेत. नक्कीच आपणही जलतारा प्रकल्प करावा आणि सध्या थांबतो. तर राम राम.
कार्ड देऊन तुमच्या सगळं कार्ड आहे का?
देते ना.